हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो. आज मी आलेली आहे श्रीगोंद्याला, माहेरी आलेली आहे. तर मी माझ्या मम्मीचं घर आवरणार आहे. तर तुम्ही पाहू शकता मी कशा प्रकारे आता आवरते, कारण मम्मी आजारी आहे, मग त्यासाठी आम्ही दोघी बहिणी आम्ही घर आवरणार आहोत. तर आता मग घर आवरल्याच्या नंतर तुम्हाला माझ्या मम्मीचे घराचे होम टूर कराल. हे पाहू शकता, अशी साधी अशाच TV आहे मम्मीचा आणि अजून कलर पण नाही दिलेला. बाकीचं सर्व व्यवस्थित आहे, पण माझ्या मम्मीच्या घराला अजून कलर नाही आहे. आणि अशा प्रकारे आहे मम्मीचं घर. तर तुम्ही पाहू शकता, हे माझी मम्मी पप्पा आहे आणि हा माझा भाऊ आहे. आणि अशा प्रकारे घराचं सगळं लुक झालेलं आहे, कारण माझी मम्मी खूप म्हणजे तिचे गुडघे दुखतात, त्यामुळे तिला खूप असं आवरायला त्रास होतो. तर मग आम्ही आता आलेलो आहे. तर मग मम्मी थोडी आजारी पण आहे. मम्मीचा हात जरा खुर्चीवरून बसता बसता पडला होता, म्हणजे असं निघला होता, तर तो आता बसवला आहे. त्यासाठी आम्ही आलेलो आहोत. तर मग आम्ही अशा प्रकारे मम्मीचं घर आवरून दिलेलं आहे, कारण मम्मीला अजून हा असा शिवाजी महाराजांचा फोटो आहे, खूप छान बनवलेला आहे तो. अजून कलरिंग बाकी आहे मम्मीचं घराचं. तर हे अशा प्रकारे आम्ही थोडंसं डेकोरेट केलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता, असं हे केलेलं आहे थोडंसं. खूप छान आहे. बाहेर पण असं व्यवस्थित आहे, झाडं झुडं आहेत, सगळं काही असं मस्त आहे. तर तुम्ही पाहू शकता, हे अशा प्रकारे माझ्या मम्मीचं घर आहे. आणि हा मम्मीचा हॉल आहे. आणि आता मी तुम्हाला किचन दाखवते. तर हे अशा प्रकारे किचन आहे मम्मीचं. तर तुम्ही पाहू शकता, इथे फ्रीज आहे. इथे बाहेर सगळं लिंबुणीचे झाडं वगैरे आहेत, नारळाचे लिंबुणीचे झाडं आहेत, सगळं काही म्हणजे हेच आहे. आणि अशा प्रकारे पूर्ण बगीच्यात मम्मीचं आहे. केळी आहे, पाहू शकता तुम्ही, केळाच्या झाडांना केळी पण आलेल्या आहेत. आणि अशा प्रकारे मम्मीचं हे बाहेरचा एरिया आहे की म्हणजे किचनच्या बाहेर जाता येतं. तिकडे पलीकडं गाई आहे. आणि असं असं सिंपल असं मम्मीचं घर आहे. तर तुम्ही पाहू शकता हे अशा प्रकारे. आता हे इकडला एरिया किचनचा आहे. इथे फ्रीज आहे आणि इथं छोटंसं असं रॅक लावलेलं आहे.
आणि इकडे पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे आम्ही आता सगळं व्यवस्थित केलेलं आहे. पूर्ण भांडे होते जास्त, ते ठेवून दिलेले आहेत, कारण मम्मीला अजिबात होत नाही आणि मग ते जास्त पसारा असल्यामुळे तिला स्वच्छता करायला खूप अवघड जात होतं, म्हणून काही ठेवलं नाही. फक्त ते तिघंच आहेत. माझ्या भावाचं अजून लग्न नाही झालेलं आणि ती एकटी म्हणजे माझी मम्मी आणि माझे पप्पा आणि भाऊ एवढेच आहेत फॅमिली. आणि आमची चौघी बहिणी आहेत आम्ही आणि त्या आमचे सगळ्यांचे लग्न झालेले आहेत, सर्व ज्याच्या त्याच्या घरी आहे आणि फक्त आता भाऊ राहिलेला आहे लग्नाचा. आणि हे पहा, हे अशा प्रकारे. तर मग मम्मीला काहीच आवरायला होत नाही, म्हणून आम्ही त्याचे ताटं वगैरे सगळं ठेवून दिलेलं आहे. तिला फक्त जेवायला थोडेफार लागतात तेवढेच ठेवलेले आहेत. आणि हे अशा प्रकारे सगळं हे असं मम्मीचं घर आहे माझ्या, तुम्ही पाहू शकता. असं किचन पण खूप मोठं केलेलं आहे, कारण अगोदर आम्ही खूप छोट्या घरात राहिलेलो आहे, म्हणून आम्हाला असं हौस होती की नाही का आता हे मम्मीचं घर आता मोठं झालं पाहिजे, म्हणून आम्ही असं बनवलं आहे. तर आता त्यांचं वय हे देवघर आहे मम्मीचं, तुम्ही पाहू शकता. हे पाहू शकता, अशा प्रकारे मम्मीचं देवघर आहे माझ्या. हे पहा, आणि इकडे बेड आहे. तर बेडमध्ये थोडासा पसारा आहे, म्हणजे गादी वगैरे लागते संध्याकाळी, तर हे तसंच ठेवलेलं आहे आत्ता, कारण आम्ही खूप थकलेलो आहोत, म्हणजे तिचं आवरून आवरून. तर अशा प्रकारे आहे हे त्यांचे म्हणजे कपडे आहेत. हे बेड आहे, मशीन आहे. मशीन तर आमचीच आहे, पण अशीच म्हणजे आलो आम्ही एमर्जन्सी तर कधी करू शकतो म्हणून आम्ही ती ठेवलेली आहे. आणि इकडे तुळशी वृंदावन आहे. आणि मी तुम्हाला बाहेरचा एरिया दाखवतेच, पण आता सध्या तर हे एवढं एवढं असं माझ्या मम्मीचं घर आहे असं. अजून कलरिंग बाकी आहे. हा बेड होता, हे किचन आहे आणि तिकडला हॉल आहे आणि बाहेर पडवी आहे. अजून थोडंसं काम बाकी आहे बाहेरचं, म्हणजे इकडल्या किचनच्या साईडला म्हणजे बाथरूम राहिलेलं आहे. बाथरूम सध्या असंच आहे आपलं सध्या विटामध्ये बांधलेलं, साधं सिंपल मांडलेलं आणि एवढं असं म्हणजे आत्ताच बांधलेलं आहे हे घर, काही जास्त दिवस नाही झालेले. आणि पूर्ण थकलेले आहेत माझे मम्मी पप्पा, खूप त्यांना होत नाही असंच मग त्यांनी आपलं त्यांनी बनवलेलं आहे. अजून माझा भाऊ लहान आहे ना, तो मग त्यामुळं थोडं नंतर आता त्याला म्हटलं तुला जेव्हा पाहिजे तेव्हा तू बांधू शकतो, पण त्यांना थोडंसं त्यांना म्हणजे त्यांना बी थोडंसं चांगल्या घरात राहावं ह्या हेतूने आम्ही हे घर बनवलेलं आहे. तर अशा प्रकारे सर्व घर माझ्या मम्मीचं आहे, तर तुम्ही पाहू शकता. तर हे असं हे मम्मीचं घर आहे, तर पहा तुम्ही.
एवढं छान असं मस्त हे झालेलं आहे. आणि हे बघा असं छान झालेलं आहे. खूप वेळ गेलेला आमचा. हे दोन दोन फॅन बसवलेले आहेत. आणि असं हे मम्मीचं घर आहे. तुम्हाला आता हे बाहेरील पडवी दाखवते. ते थोडंसं आवरायचं आहे अजून. हे पाही अशा प्रकारे. आणि हे गहू झालेले आहेत. ते गहू पण अजून आम्हाला वाळवायचे आहेत आणि मग नंतर कोठीमध्ये भरायचे आहेत. तर असंच आवरलेलं आहे आम्ही सध्या. तर हे पहा. आणि ही माझी मम्मी आहे. हे पहा. आणि तिचा हात थोडंसं म्हणजे फ्रॅक्चर झाला आहे म्हणून गपचूप बसली, नाही तर बसत नाही माझी मम्मी गपचूप. आणि इथे बाहेर बी शिवाजी महाराजांचं एक फोटो आहे. आणि अशा प्रकारे ही पडवी पण खूप मोठी आहे, आम्ही खूप मोठी बनवलेली आहे. आणि इकडे 2-3 कोठे आहे. आणि हा सोफा पण होता, तो आम्ही आता बाहेर काढलेला आहे, कारण त्याच्या खाली खूप घाण होती. मम्मीला काही जमत नाही काम करायला, म्हणून ते आम्ही बाजूला काढलेला आहे. आता तो थोडासा खराब झालेला आहे, तर मग म्हटलं तू आता नको त्याच्यावर ते ठेवूच नको, कारण खूप तुला आवरायला होत नाही ना, तर मग तू तसंच राहू दे. मग ते आम्ही आता म्हणजे टाकून देणार आहोत. तर मग अशा प्रकारे झाडं लावलेले आहेत. झाडं थोडे सुकलेले आहेत, त्यांना पाणी घालायचं आहे. तर हे पाहू शकता अशा प्रकारे यांचं झाडं आहेत हे. आणि खूप छान असं गार्डन आहे. पण आता मम्मीला पण होत नाही, त्यामुळं मम्मीनी पण काही पाणी घातलं नाही.
आता लई वाळल्या त्या.
आम्ही आत्ताच आलेलो आहोत. तर अशा प्रकारे हे पहा, असं सुंदर असं माझ्या मम्मीचं घर आहे.
आता लई वाळल्या आता, मग भुगा होतो लई.
असं सिंपल, असं काही नाही.
आता वाळूच नको. हा, लगेच लावून टाका टाका फास्ट उभे
हे पहा. आणि ते माझ्या चुलत्यांचं घर आहे.
वाळवाची गरजच नाही आता, खडांग झाल्या त्या.
आणि हे नारळाची झाडं, आंब्याचे झाडं खूप पाठीमागे पण खूप छान असं म्हणजे करमणुकीचं आहे. तिकडे दुसरे चुलते राहतात.
ते मसाला नाही.
हे सगळे जवळजवळ तेच राहतात. तर तुम्ही आता पाहू शकता अशा प्रकारे सर्व झाडांचं आणि ते झालेलं आहे. आणि हे इथे हे पहा कुरडया पण घातलेल्या आहेत. हे माझ्या बहिणीला घेऊन जायचे आहे, त्यासाठी तिने घातलेले आहेत. आणि अशा प्रकारे हे सर्व काही हे पहा, झाडं तर खूपच सुंदर आहेत. आणि त्या गाडीमध्ये म्हणजे पत्र्यामध्ये पण गाडी लावलेली आहे, पार्किंग केलेली आहे. आणि हे पहा असे हे झाडं आहेत. आणि पाठीमागे आंब्याचे आणि त्याचे पण झाडं आहेत, समोर पण आहेत.
सर्व काही असं गार्डन. आता उन्हाळा दिवस आहे ना, त्यामुळं कुंडीतले झाडं खूप सुकल्यासारखे झालेले आहेत. तर आता संध्याकाळी आम्ही पाणी घालूया त्याला. हे पहा, हे खूप छान झाड आहे. आणि ते कोपऱ्यामधलं आपलं याचं झाड आहे, आपले नागवेलीचे पानं आहेत ना, त्याचं झाड आहे. तर हे पण मीच लावलेलं आहे. तर पहा तुम्ही कसं छान असं आलेलं आहे. आणि अशा प्रकारे हे माझ्या मम्मीचं सर्व काही घर आहे. अशा सुंदर अशा ह्या कुरडया आलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता किती छान आलेल्या आहेत. ह्या सर्व कुरडया इतक्या शुभ्र झालेल्या आहेत ना की तुम्ही पाहू शकता कशा अशा सुंदर झालेल्या आहेत. अशा प्रकारे केळी पण आलेल्या आहेत सर्व केळींना. आणि खूप हे असं मोठं झाड आहे. आम्ही एकच लावलेलं होतं, पण हे पहा त्याच्यामध्ये पण आलेलं आहे एक, पलीकडल्या साईडनी पण आहे. आम्ही खूप म्हणजे केळं खाऊन खाऊन कंटाळलो, तितकी केळी आहे. खूप मोठं एकच झाड लावलेलं होतं, पण त्याचे एकीचे इतके झाले ना आणि इतकं सुंदर आहे ना केळीचं झाड. आणि हे पहा, हे गुलाबाचं झाड आहे, गुलाबाचे फुलंही येतात. पलीकडं कढीपत्त्याचं आहे, इकडं लिंबुनी आहे. आणि अशा प्रकारे माझ्या मम्मीचं सर्व काही आहे. आणि तुम्ही पाहू शकता, हे पहा, हे गवती चहा आहे. हे शेतात कसं असं मस्त वाटतं ना की काहीच हे करायची गरज नाही. हे माझ्या दुसऱ्या चुलत्यांचं घर आहे, तुम्ही पाहू शकता. हे अशा प्रकारे त्यांचं झाड आहे. आणि पलीकडे आंब्याची झाडं आहेत, तुम्हाला आंब्याची झाडंही दाखवते. आणि ही केळीचा बाग आहे माझ्या मम्मीचा, तुम्ही पाहू शकता खूप अशा केळी आलेल्या आहेत. हे पहा, नक्की 25-30 झाडे आहेत. म्हणजे एकच लावलं होतं आणि त्याचं एवढं झालेलं आहे. पहा, हे किती छान वाटतंय ना, काय सुंदर असा बगीचा. आणि हे झाडसुद्धा मीच लावलेलं, खूप असं म्हणजे एका ठिकाणून असं सहज मी गेलेले आणि आणलेलं. तर तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे वाटतंय हे झाड. तुम्ही पाहू शकता नारळाचे झाडं पण खूप सारे आहेत. तर पहा तुम्ही माझ्या मम्मीचे हे नारळाचे झाडं वगैरे सगळे असे छान बाग आहे. आणि अशा प्रकारे जर निसर्गरम्य वातावरणात जर किती छान वाटतं.
हे पाहू शकता तुम्ही. आणि हे पेरूचं झाड आहे आणि तिकडे दोन आंब्याचे झाडं आहेत. आणि हे सगळं लिंबुणीचा बाग आहे एकदम, म्हणजे किचनच्या बॅक साईडलाच लगेच आंब्याचा त्याचा बाग आहे. हे सीताफळाचं झाड आहे आणि ते पहा आंब्याचं झाड, हे किती छान असा आंबा आहे बघा तुम्ही. आणि हे पहा इकडे ह्या झाडाला इतके गोड आंबे आहेत ना की खूपच छान. आता जरा थोडा हे होतंय, सूर्य आलेला आहे ना थोडासा, कारण आता 4 वाजलेले आहेत. आम्हाला 4 वाजेपर्यंत ही आवरायला गेलेलं आहे सगळं काही. तर हे पहा, हे तर जास्वंदीचं झाड आहे, म्हणजे झाड आहे आणि हे नारळाचं झाड आहे. तर तुम्ही पाहू शकता हे कशा प्रकारे आणि इतकं सुंदर हे मनी प्लांट आहे बघा तुम्ही. मनी प्लांटचं तर एवढं मोठाले पानं झालेले आहेत की प्रमाणाच्या बाहेर. तर हे अशा प्रकारे माझ्या मम्मीचं सगळं काही शेत आहे. पलीकडे सगळं काही हे पाहिजे. तर गाय आणि वासरू किती छान असं आहे. गाय तर इतकी सुंदर आहे ना, तर तुम्ही पाहू शकता तिचे शिंग मोठा मोठाले आणि हे तिचं बाळ आहे. खूप खूप छान आहे आणि गाय दिसायलाही सुंदर आहे. हे पहा, गाय दूध देते बरं. ही गावरान गाय आहे, तुम्ही पाहू शकता. हे पहा, हे असे हे आंब्याचे झाडं आहेत, तुम्ही पाहू शकता की. आणि खूप सारे झाडं आहेत, खूप सारे म्हणजे बागच आहे आंब्याची आणि नारळांची. खूप छान असं माझ्या मम्मीचं हे आहे, म्हणजे घर वगैरे साधं सिंपल आहे, साधं सिंपल सर्व काही. पण माझी मम्मी खूप थकलेली असल्यामुळे पण आता काय करणार ना, आता जेवढं आहे तेवढं आहे. पण आता काय तिला वाटतं लवकर लवकर किती माझ्या मुलासाठी करून किती नाही, पण खूप थकून गेलेली आहे. कारण खूप सारे आम्ही चौघी बहिणी होतो, सगळ्यांचं शिक्षण पाणी हे ते सगळं काही केलेलं आहे आणि सगळ्यांचे लग्न झालेले आहेत, आमचे मुलंही जॉबला लागलेले आहेत. एवढ्या दिवस केलं आणि आता तिला स्वतःचं होत नाही. आता काय आम्ही तरी काय करणार, किती.
हे पहा, नॅचरल असं असं हे माझ्या मम्मीचं बाग आहे बघा. इकडं का गाईसाठी चारा टाकलेला आहे, एवढा असा चारा आहे बघा. आणि तिकडेही नारळाचं झाड आहे. खूप मोठं सारं माझ्या मम्मीचं सगळं शेत बहरलेलं आहे. हे पाहू शकता तुम्ही. अशा प्रकारे माझ्या मम्मीचं सर्व काही शेत आहे बघा. पाहू शकता, एकदम छोटंसं झाड आहेत लेमोनी आंब्याचे. हे पहा, किती छान असं झालेलं आहे हे वातावरण. आणि हे कलमी आंब्याचे झाडं आहेत, तुम्ही पाहू शकता. असं हे बहरलेलं शेत आहे बघा तुम्ही. खूप छान वाटतं. सर्व लोकांना शहरामध्ये आवडतं आणि एवढं छान असं निसर्गरम्य आहे वातावरण, तरीही लोकांना आवडत नाही. तुम्ही पाहू शकता, सर्व मुलींना जॉब करायचा आहे, सर्व्हिसवाल्या मुलाशी लग्न करायचं आहे. आणि हे शेतकऱ्याचं बघा तुम्ही, इतकं छान. अशा प्रकारे केळी पण आलेले आहेत सर्व केळींना. आणि खूप हे असं मोठं झाड आहे, आम्ही एकच लावलेलं होतं, पण हे पहा त्याच्यामध्ये पण आलेलं आहे एक, पलीकडल्या साईडनी पण आहे. आम्ही खूप म्हणजे केळं खाऊन खाऊन कंटाळलो, तितकी केळी आहे. खूप मोठं एकच झाड लावलेलं होतं, पण त्याचे एकीचे इतके झाले ना, आणि इतकं सुंदर आहे ना केळीचं झाड. आणि हे पहा, हे गुलाबाचं झाड आहे, गुलाबाची फुलंही येतात. पलीकडं कढीपत्त्याचं आहे, इकडं लिंबुनी आहे. आणि अशा प्रकारे माझ्या मम्मीचं सर्व काही आहे. आणि तुम्ही पाहू शकता, हे पहा, हे गवती चहा आहे.
हे शेतात कसं असं मस्त वाटतं ना की काहीच हे करायची गरज नाही. हे माझ्या दुसऱ्या चुलत्यांचं घर आहे, तुम्ही पाहू शकता. हे अशा प्रकारे त्यांचं झाड आहे आणि पलीकडे आंब्याची झाडं आहेत. तुम्हाला आंब्याची झाडंही दाखवते. आणि ही केळीचा बाग आहे माझ्या मम्मीचा, तुम्ही पाहू शकता. खूप अशा केळी आलेल्या आहेत. हे पहा, नक्की 25-30 झाडे आहेत. म्हणजे एकच लावलं होतं आणि त्याचं एवढं झालेलं आहे. पहा, हे किती छान वाटतंय ना, काय सुंदर असा बगीचा. आणि हे झाडसुद्धा मीच लावलेलं. खूप असं म्हणजे एका ठिकाणून असं सहज मी गेलेले आणि आणलेलं. तर तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे वाटतंय हे घर झाड. तुम्ही पाहू शकता नारळाचे झाडं पण खूप सारे आहेत. तर पहा तुम्ही माझ्या मम्मीचे हे नारळाचे झाडं वगैरे सगळे असे छान बाग आहे. आणि अशा प्रकारे जर निसर्गरम्य वातावरणात जर किती छान वाटतं, हे पाहू शकता तुम्ही. आणि हे पेरूचं झाड आहे आणि तिकडे दोन आंब्याचे झाडं आहेत. आणि हे सगळं लिंबुणीचा बाग आहे एकदम, म्हणजे किचनच्या बॅक साईडलाच लगेच आंब्याचा त्याचा बाग आहे. हे सीताफळाचं झाड आहे आणि ते पहा आंब्याचं झाड, हे किती छान असा आंबा आहे बघा तुम्ही. आणि हे पहा इकडे ह्या झाडाला इतके गोड आंबे आहेत ना की खूपच छान. आता जरा थोडा हे होतंय, सूर्य आलेला आहे ना थोडासा, कारण आता 4 वाजलेले आहेत. आम्हाला 4 वाजेपर्यंत ही आवरायला गेलेलं आहे सगळं काही. तर हे पहा, हे तर जास्वंदीचं झाड आहे, म्हणजे झाड आहे, आणि हे नारळाचं झाड आहे. तर तुम्ही पाहू शकता हे कशा प्रकारे आणि इतकं सुंदर हे मनी प्लांट आहे बघा तुम्ही. मनी प्लांटचं तर एवढं मोठाले पानं झालेले आहेत की प्रमाणाच्या बाहेर. तर हे अशा प्रकारे माझ्या मम्मीचं सगळं काही शेत आहे. पलीकडे सगळं काही हे पाहिजे. तर गाय आणि वासरू किती छान असं आहे. गाय तर इतकी सुंदर आहे ना, तर तुम्ही पाहू शकता तिचे शिंग मोठा मोठाले आणि हे तिचं बाळ आहे. खूप खूप छान आहे आणि गाय दिसायलाही सुंदर आहे. हे पहा, गाय दूध देते बरं. ही गावरान गाय आहे, तुम्ही पाहू शकता. पाहू शकता एकदम छोटंसं झाड आहे लेमोनी आंब्याचे. हे पहा किती छान असं झालेलं आहे हे वातावरण. आणि हे कलमी आंब्याचे झाड आहेत, तुम्ही पाहू शकता.
असं हे बहरलेलं शेत आहे बघा तुम्ही, खूप छान वाटतं. सर्व लोकांना शहरामध्ये आवडतं आणि एवढं छान असं निसर्गरम्य आहे वातावरण, तरीही लोकांना आवडत नाही. तुम्ही पाहू शकता, सर्व मुलींना जॉब करायचा आहे, सर्व्हिसवाल्या मुलाशी लग्न करायचं आहे. आणि हे शेतकऱ्याचं बघा तुम्ही, इतकं छान.